सर, कार्यकारी अभियंता S R A, Shri Nilesh Sawant sir, वास्तुविशारद S R A आणि सौ मिनलताई पलांडे, सक्षम प्राधिकरण, की ज्यांच्यामुळे आज खरं ही इथे बैठक आजची होऊ शकते. कारण एका महिन्यापूर्वी मलाही माहिती नव्हतं की वसई विरार शहरामध्ये एस आर ए लागू झालेला आहे. मिनलताईंचा एका दिवशी फोन आला आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की ताई, आपल्याला भेटायचं, आपण जरा भेटूया. आणि त्यांच्या ठाण्याच्या ऑफिसमध्ये मी गेली भेटायला, तेव्हा सोमण सर सुद्धा होते आणि त्यांची पूर्ण टीम होती. आणि त्यावेळेला मला आश्चर्याचा धक्का बसला की दोन हजार वीस साली आपल्या वसई विरार महानगरपालिकेचं क्षेत्र हे एस आर ए मध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि मला आनंदाचा धक्का होता तो, कारण की आपल्या मनामध्ये सुद्धा, आमच्या मनातही तेच होतं की ह्या सगळ्या अनधिकृत बांधकामांचं, ह्या सगळ्या झोपडपट्ट्यांचं, चाळ्यांचं करायचं काय? त्यांना कुठेतरी सुरक्षा देणं गरजेचं आहे, त्यांना अधिकृत करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे एस आर ए आला पाहिजे हे प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या होतं. आणि ते जेव्हा कळलं की दोन हजार वीस सालीच आलेलं आहे, पण आपल्याला दोन हजार चोवीस पर्यंत ह्या गोष्टीची माहितीच नव्हती. त्यामुळे मी त्यांना विनंती सगळ्यांना केली की तुम्ही सगळ्यांनी वसई मध्ये यावं, तुम्ही प्रेझेंटेशन द्यावं. आपल्या सगळ्या वसईमधल्या विकासकांना, वसईमधल्या आर्किटेक्ट्सना, वसईच्या बाहेरच्या विकासकांना सुद्धा आणि पत्रकारांना, सामान्य जनतेला ह्याची माहिती झाली पाहिजे. आणि त्यासाठी आज ते सगळेजण इथे उपस्थित राहिलेले आहेत. आपले नालासोपाऱ्याचे आमदार श्री राजन नाईकजी आणि बोईसर विधानसभेचे आमदार श्री विलास तरे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि आमच्या तिघांच्या, म्हणेन की आमची तिघांची इच्छा पूर्ण झालेली आहे आज त्या सगळ्यांच्या इथे येण्याने. त्यामुळे मी सर्वप्रथम वसईकरांच्या वतीने, वसई तालुक्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीने मी एस आर एचे आणि महानगरपालिकेचे आभार व्यक्त करेन की त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला आणि ही योजना जी आहे ही जनसामान्यांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कारण शेवटी झोपडीमध्ये राहणाऱ्याचं दुःख हे जो झोपडीत राहतो त्यालाच कळत असतं की गटार नाही, शौचालय नाही, पाणी नाही, लाईट नाही आणि ह्या हे सगळं नसताना आपल्या डोक्यावरती कायम टांगती तलवार की कधी माझं घर तुटेल. ही टांगती तलवार जर आपल्याला दूर करायची असेल, वसईमधल्या प्रत्येकाला सन्मानाचं जीणं आपल्याला जर द्यायचं असेल तर ही एस आर एची योजना आपल्याकडे लागू झाली पाहिजे. त्यासाठी मी सगळ्या आर्किटेक्ट्सना आणि विकासकांना मी विनंती करेन की तुम्ही अगदी खुल्या दिलाने वसईमध्ये या. तुमचं स्वागत आहे वसईमध्ये. तुमच्यावर कोणतंही दडपण नसणार आहे, तुमच्यावर कोणतीही भीती नसणार आहे, दहशत नसणार आहे. अगदी मोकळ्या वातावरणामध्ये तुम्हाला वसईमध्ये काम करायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी वसईमध्ये यावं आणि वसईतल्या जनतेचा खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी मिळून विकास आपल्यामार्फत जर झाला तर ह्यापेक्षा चांगलं चांगली गोष्ट कुठची असू शकणार नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून एक ना नवीन वसईच्या विकासाला सुरुवात करूया, सकारात्मकतेने सुरुवात करूया. कारण कोणत्याही गोष्टीची सुरुवात सकारात्मकतेने केली तरच त्याचा शेवट सकारात्मकतेने होऊ शकतो. म्हणून सगळ्यांनी आपण म्हणतो तिमिराकडून तेजाकडे जायचंय, अंधाराकडून प्रकाशाकडे जायचंय. तर आता ह्या सगळ्या अंधारातनं आपल्याला एस आर ए प्रकाशाकडे घेऊन जाईल अशी मी आशा व्यक्त करते. आणि माझे काही प्रश्न आहेत या प्रेझेंटेशन मध्ये सोमण सर, की पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं की कोणती कागदपत्र आवश्यक आहेत झोपडपट्टी धारकाला पात्र होण्यासाठी. माझे काही आणखीन एक प्रश्न होते की खाजगी जागे खाजगी जागा जर असेल झोपडपट्टीची तर त्या जागा मालकाला त्या जागेचा मोबदला हा मिळू शकतो का आणि मग तो कोण देणार, ती तो मोबदला कोण देतो? दुसरा माझा प्रश्न आहे की सरकारी जमीन, आपण म्हटलं की सरकारी जमिनीवरती आपण ही योजना राबवू शकतो, पण त्या सरकारी जमिनींमध्ये कुठल्या जमिनी येतात? कारण आमच्या वसईमध्ये सगळ्यात जास्त खांजण जमिनी आहेत, खारटणं आहे, तर ह्या जमिनींचा समावेश आपल्या योजनेमध्ये होऊ शकतो का? ह्याचं सुद्धा एक थोडं स्पष्टीकरण आपण द्यावं. गुरचरणीचा गुरचरण होऊ शकतं का, गावठण होऊ शकतं का? तर कुठच्या कुठच्या होऊ शकतात योजनांमध्ये समावेश आणि कुठच्या होऊ शकत नाहीत? उदाहरणार्थ माझ्या माहितीप्रमाणे फॉरेस्ट लँड असेल तर ती आहे सरकारीच, पण ती होऊ शकत नाही. तर त्याचं थोडंसं स्पष्टीकरण आपण दिलं तर बरं पडेल. तिसरा असा माझा प्रश्न आहे की काम सुरू झाल्यानंतर म्हणजे आपण झोपडी धारकांना पात्र करू, विकासक निश्चित होतील आणि जेव्हा त्यांचं काम सुरू होईल तेव्हा तिकडनं त्यांना कुठेतरी विस्थापित करण्याचं आवश्यक असणार, कारण की त्याच जागेवर त्यांचं पुनर्वसन होणार आहे. मग ती सोय त्यांची कुठे होणार? आपण त्यांना भाडं देणार आहोत की ट्रान्झिट कॅम्पमध्ये देणार आहोत आणि त्यांची पूर्ण व्यवस्था कशी असणार आहे? ते भाडं कोण ठरवणार, कसं त्यांना ते म्हणजे जो कोणी विकासक असणार तो भाडं देणार की आपल्याकडनं ते भाडं दिलं जाणार, ह्याची थोडी स्पष्टता व्हावी. आणि किती कालावधीमध्ये काम पूर्ण करणं बंधनकारक आहे? म्हणजे काही गोष्टी मी काही ठिकाणी मुंबईमध्ये असं बघितलंय की झोपडपट्टी पुनर्विकासासाठी लोक विस्थापित होतात, त्यांच्यासाठी ट्रान्झिट कॅम्प बांधला जातो आणि मग त्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये लोक वर्षानुवर्ष राहतात, ती बिल्डिंग कधीच पूर्ण होत नाही. तर त्याला काहीतरी एक मर्यादा असणं गरजेचं आहे. तर तो कालावधी काय असणार आहे? तर ह्या आपलं प्रेझेंटेशन ऐकताना मला पडलेले हे काही प्रश्न आहेत, आणखीन कोणाला पडले असतील तर ते विचारतील, पण मला असं वाटतं की तुमच्याकडे सगळ्या सगळी उत्तरं ही आहेत, तर आपण ह्या सगळ्या प्रश्नांची स्पष्टीकरण द्यावं. आणि पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचे वसई तालुक्यातल्या सर्व नागरिकांच्या तर्फे खूप खूप आभार मानते आणि आपण मला असं वाटतं सकारात्मक दृष्टिकोन घेऊन पुढे चालूया आणि येणाऱ्या काला काळामध्ये वसई विरार आपल्या नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचं स्वप्न आहे की झोपडी विरहित झोपडपट्टी विरहित महाराष्ट्र असावा. तसंच आपण आता एक प्रण घेऊया की झोपडपट्टी विरहित आपला वसई विरार आपल्याला करायचं आहे. वसई विरार मधल्या प्रत्येक नागरिकाला आपल्याला सुरक्षा द्यायची आहे, त्यांना त्याच्या हक्काचं घर आपल्याला द्यायचं आहे आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आमची जिथे जिथे गरज लागेल, आमचं जिथे जिथे तुम्हाला सहाय्य लागेल तिथे तिथे आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि लोकांचं हित जिथे आहे तिथेच आम्ही असणार आहोत. ह्याबाबत सगळ्यांनी निश्चिंत राहावं असं मला वाटतं. त्यामुळे तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.